शंकर महाराजांचं दर्शनाच्या दरम्यान काही चमत्काराबद्दल तुम्ही
एक म्हणजे वैयक्तिक माझा अनुभव सांगतो. ऐकीव अनुभव भरपूर आहेत की याच्यामध्ये आपल्याला शंकर गीतेमध्ये उल्लेख दिसतो की समाधीनंतर सुद्धा महाराजांना महाराज बरेच जणांना मठामध्ये दिसलेले आहेत. तसं मी याच्यामध्ये वाचलं होतं, संध्याकाळी महाराज खूप गर्दी असली काय असली की विश्रांतीला समाधीवरून उठून एक समोर आपलं दत्त मंदिराच्या शेजारी झाड आहे, तिथे त्रिशूळ पादुका लावल्या, तिथे येऊन बसतात.
हम्म.
असं ऐकीव होतं. आणि एका अष्टमीला असंच झालं, उश मी आणि माझा मित्र उशीर झाला, म्हणला आता काय उशीर झालाय, मठ तर बंद आला असेल, आपण फक्त जाऊन दर्शन घेऊयात. आणि गेलो, मठ बंद झाला होता म्हणून मी तिथे डोकं टेकवलं. डोकं टेकवल्यानंतर आपण एखाद्या माणसाच्या पायावरती डोकं टेकवल्या कशी पायाची हालचाल होते, तशी एकदम हालचाल मला जाणवली.
हम्म.
महाराजांनी जाणवून दिलं की बाबा माझं वास्तव्य इथे आहे, हो आला होतास मला भेटायला, तुझी भेट झाली.